वा मस्त. मी तर फ्रेंड्स हे पहिल्यांदा कालवण खाणार आहे शिंपल्याचं. आणि झिंगा अगदी आईला असा मोठा मोठा मिळालाय बघा. आज मावरा डे आहे आमच्या घरामध्ये.
आगरी भाषेमध्ये याला तिसऱ्या बोलतात.
तिसऱ्या आणि चौथ्या कोणाला बोलतात?
हा, तिसऱ्या.
हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी jayshri karadkar आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. सो फ्रेंड्स, आज आहे फ्रायडे आणि फ्रायडे म्हटलं तर काहीतरी घरामध्ये सुक्कं माखं माखलं वगैरे पाहिजेच पाहिजे. बरं वाटतं. आणि आई आणि रवींना खास करून म्हणजे लागतंच, कारण का त्यांना आवड आहे नॉनव्हेज, त्यांना खूप आवडतं दोघांना पण. आईने मस्त मार्केटमध्ये जाऊन शिंपली, चिलापी आणि झिंगा आणला. मस्त मुलींसाठी मोठा मोठा झिंगा आईला भेटलेला आहे आणि तो आईने आणलेला आहे. आणि आज मस्त संध्याकाळी मस्त फिशवर ताव आहे आमचा सगळ्यांचा. आणि खूप दिवसानंतर गावाला चिलापी खाल्लेली, तर खूप दिवसानंतर चिलापी खाणार आहोत. आणि मला सुद्धा झिंगा आवडतो. आणि मी माझ्या लाईफमध्ये शिंपली ही कधीच खाल्ली नव्हती. आज पहिल्यांदा मी शिंपली आई कशा करतात ते सुद्धा बघणार आहे आणि ते मी खाणार सुद्धा आहे. सो फ्रेंड्स, चला आई आता बनवत आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे का, आमच्या घरामध्ये जर का स्पेशली फिश जर का असेल ना, तर किचनमध्ये आईच असतात, कारण का त्यांना फिश करायलासुद्धा खूप आवडतं आणि त्या खूप छान करतात फिशचं कालवण वगैरे जे असतं. कालवण तर स्पेशली म्हणजे तुम्हाला ते हॉटेलमध्ये सुद्धा फ्रेंड्स कधी असं ते कालवणची टेस्ट मिळणार नाही, तशी आईंच्या हातची टेस्ट असते. खूप छान आई कालवण बनवतात आणि मी सुद्धा त्यांच्याकडूनच फिश कसं बनवायचं हे शिकलेली आहे, स्पेशली कालवण. तर बघूया आई कसं.
तर ह्याच्या आतला हा गर बघा, हा एवढूसा निघालाय. हे बघा शिंपल्या ह्या एवढ्या आणि हे गर एवढूसा निघालेलं आहे. आता ह्या गराची आई मस्त भाजी करणार आहे. धुवून घ्यायचे आई, शिजवलेलं आहे.
नाही ना, शिजवलेलं आहे काय?
आणि त्या शिंपल्या ज्या शिजवून घेतलेल्या त्याचं हे पाणी आहे फ्रेंड्स. आणि ह्या पाण्यामध्येच आई आता हे कालवण करणार आहे मस्त. आणि इथे बघा आईने अजून कोणती मच्छी आणलेली आहे, ती कोणती आई मच्छी?
चिलापी.
चिलापी आणि झिंगा आणलेला आहे. तर आई आधी मुलींसाठी करून घेत आहेत, फक्त हळद टाकून आणि चिलापी फ्राय करून घेणार आहे.
मस्त आमच्या घरामध्ये मावरच मावर आहे. तीन तीन टाईपचे मच्छी आईने आणलेले आहे. एक ते शिंपले तुम्ही बघितलं, शिंपली, चिलापी आणि झिंगा. आज मावरा डे आहे आमच्या घरामध्ये. आता फ्रेंड्स कालवण बनवायला घेतलंय, साहित्य आई दाखवतायत.
थोडासा कांदा आहे आणि लसूण आहे चेचलेला थोडा, आणि आपला थोडासा खोबऱ्याचा मसाला आहे, कोथिंबीर, आलं, थोडासा लसूण आणि थोडंसं ओलं खोबरं. हे ते पाणी काढलेलं आहे. आणि आपलं हा शिंपल्यांचं पाणी शिजवून काढलेलं.
हे शिंपल्यांचं पाणी ना?
आणि आपल्या शिंपल्या, थोडासा एक टॅमॅटो आहे, कोथिंबीर आणि 2-3 कोकम घेतलेले आहे. आणि आपला घरचा मसाला आहे.
बरं, घरचा गावठी मसाला,
हो, आणि हळद,
हळद, धना पावडर वगैरे.
हो हळद, धना पावडर, थोडंसं हिंग,
आणि त्या साईडला आईने चिलापी फ्राय करून ठेवलेला आहे तवा. आई मच्छीचं कालवण वगैरे खूप छान बनवतात फ्रेंड्स. त्यांच्या हातची जी चव असते ते बाहेर हॉटेलमध्ये पण कुठेच आपल्याला मिळणार नाही.
थोडंसं हिंग टाकलं आहे.
ओके, लसूण चेचून घेतले की कापून घेतले?
हो नाही नाही, चेचून घेतलं लसूण, थोडासा घेतला आहे आणि थोडा आपण मसाल्यात वाटला आहे लसूण आणि आलं, त्याच्यामुळे फोडणीला फक्त थोडंसं लसूण टाकलं आहे.
बरं, त्याच्याने सुगंध छान येतो लसणाने.
आणि आता हे कांदा,
तिथे मच्छी फ्राय होते. सगळी मच्छी आता बारीक गॅस करून ठेवलेली आहे एकत्र. आईने ह्याच कढईत थोडासा खोबरं वाटून घेतलेलं आणि तीच कढई आई पुन्हा यूज करते. म्हणजे त्या खोबऱ्याचे जे बारीक कण असतील ते सुद्धा तेल वगैरे त्याच्यामध्ये उतरतं.
थोडंसं मीठ टाकते, कारण हे जे आपण शिंपल्या वाफवतो ना त्या खाडीच्या असतात ना, त्याच्यामुळे त्याच्यात थोडं मीठ असते, म्हणून मीठ आधी थोडंच नावाला टाकायचं, जास्त मीठ टाकायचं नाही, आणि ते पाणी मुळात खारट असते, नंतर चाकून मीठ टाकता येईल आपल्याला.
बरोबर. पाऊस बाहेर खूप भन्नाट पडतोय आणि आज त्याच्यामध्ये मस्त चमचमीत शिंपल्याचं कालवण खाणार आहोत आम्ही.
थोडीशी हळद टाकते, मीठ टाकले आपण, थोडा आपला काश्मीरी कलर यासाठी. हे आपला घरचा मसाला.
पण आपल्याला कालवण जास्त करायचं नाही, थोडंसंच करायचं.
थोडंसंच हे बघा फ्रेंड्स, एवढूशेच शिंपल्यातून जे आतलं जे आहे तर ते थोडंसंच निघालंय, त्या हिशोबानेच तेवढं कालवण आई बनवतायत. आमच्या घरामध्ये फिश आली की आईच बनवतात, कारण का त्यांच्या हातचं कोणाच्याच हाताला चव येत नाही तशी.
टॅमॅटो
आणि शिंपल्याचं निघालेलं ते सगळं आईनी ॲड केलंय त्याच्यात.
गाळून घेतलं तर
असं थपथपीत कालवण झालेलं आहे.
आता हे शिजू दे.
आता हे शिजायला ठेवणार 10-15 मिनटं. आणि फ्रेंड्स हे बघा कालवण हे ह्या पद्धतीचं झालेलं आहे. मस्त तेलाचं तवंग पण आलेला आहे वर मस्त. सो फ्रेंड्स असं माझं ताट रेडी केलेलं आहे.
इथे मी घेतलेलं आहे कालवण घेतलेलं आहे शिंपल्यांचं, चिलापी मच्छी आणि इथे झिंगा घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, भात आहे, चपाती आहे आणि हा पण थोडासा भात घेतलेला आहे, कारण का मला जी मच्छी फ्राय करतात त्या तव्यामध्ये जे तेल आणि मसाला राहतो ना त्याच्यावर असं भात टाकून खायला खूप आवडतं, तर मी हा सुद्धा भात घेतलाय. आणि तुम्हाला वाटेल हे किती खाते जयश्री, नाही मी एवढं नाही खात, मी डायटिंगवर आहे. तर ह्याच्यातलं थोडं मी खाणार आहे आणि थोडं रवी खाणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आता सगळेच जेवले आणि आम्ही दोघं शेवटी जेवतो, तर मी हे असं सगळं जेवण बाहेर आणते. हे बघा, म्हणजे मला पुन्हा उठायची गरज नाहीये. हे असं सगळं मी जेवण सगळं, पाण्याची एक बॉटल सुद्धा पाणी मी घेऊन नाही बसत, कारण का मला आहे ना माझ्या बिट्टूच्या हाताने पाणी घ्यायला खूप आवडतं. तर माझं सगळं जेवण झाल्यावर मी बसून राहते आणि प्राणवी मला पाण्याची बॉटल आणून देते. हे आम्ही नेहमीच ठरलेलं आहे की नाही प्राणवी? <laughs> प्राणवीच मला पाणी आणून देते. सो आता खाऊन बघूया. मेन तर मला झिंगा खूप आवडतो, मस्त. फिशमध्ये म्हटलं ना तर झिंगा आम्हाला तिघींना पण खूप आवडतो.
स्पेशली आई मस्त फ्राय करते.
खरंच. आणि फिश
ह्याला माहिती आहे काय बोलतात? तिसऱ्या बोलतात.
काय
कोकणी भाषामध्ये, आगरी भाषेमध्ये याला तिसऱ्या बोलतात.
तिसऱ्या आणि चौथ्या कोणाला बोलतात?
हा, तिसऱ्या.
<laughs> तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या कोण? चिलापी पण मस्त. चला आता पटकन जेवून घेतो आणि पुन्हा बोलते मग तुमच्यासोबत. सो फ्रेंड्स, आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope की माझा व्हिडिओ तुम्हाला आवडतोय. आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत मस्त राहा, काळजी घ्या. Bye bye.